जीवन नरकमय व कंगाल करणारी खतरनाक, खूप भयानक, खूप भयानक चिंगारी म्हणजे दारू होय. हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे सविस्तर विश्लेषण करत आहोत. जीवन नरकमय बनवणारी, जीवन कंगाल करणारी, संसार उद्ध्वस्त करणारी, आनंद, मौज, मजा, सुख, समृद्ध सर्व सर्व नष्ट करणारी, जीवन बेचिराग करणारी, दारिद्र्यमय जीवन करणारी, भिकारी बनवणारी, सर्वात डेंजर खतरनाक चिंगारी या बाब म्हणजे दारू होय. दारू हे जहर आहे. दारूमुळे संसार उद्ध्वस्त होतो. दारूमुळे जीवन बेचिराग होतं. दारूमुळे सत्यानाश होतो, नाश होतो, सर्व बाबीचा नाश होतो. दारूमुळे चांगुलपण नष्ट होतं. दारूमुळे बुद्धिभ्रष्ट होते, ज्ञानभ्रष्ट होते. दारूमुळे आपल्या मनावर नियंत्रण राहत नाही. दारूमुळे आपली प्रतिष्ठा, मान, सन्मान, इज्जत सर्व धुळीस मिळते. दारूमुळे आपली नीतिमूल्ये नष्ट होतात. दारूमुळे आपलं जीवन धोक्यात येतं. दारूमुळे आपलं आरोग्य नष्ट होतं. दारूमुळे छातीवर आपल्या विपरीत परिणाम होतो. या दारूमुळे आपलं आयुष्यसुद्धा कमी होतं. म्हणून ही दारू फार भयानक आहे, फार डेंजर आहे. म्हणून हे जहर घेऊ नका, हे दारू पिऊ नका. आपल्या मनावर नियंत्रण ठेवा. हे या व्यसनाची सवय लावू नका. काय चांगलं, काय वाईट, काय योग्य, काय अयोग्य याचा विचार करा. वाईट संगतीमुळे या दारूची सवय लागते. म्हणून वाईट संगत धरू नका. तुम्हाला किती टेन्शन आलं या किती दुःख झालं या किती त्रास झाला, या किती राग आला तरी मनावर नियंत्रण ठेवा. या व्यसनाच्या नादी लागू नका, हे दारूच्या नादी लागू नका. काही काही लोक टेन्शन, दुःख, या धंद्यातील नुकसान या अनेक कारणामुळे दारू हे जहर घेतात. त्यांचं म्हणणं आहे की दारू घेतल्यामुळे टेन्शन कमी होतं, दारू पिल्यामुळे दुःख कमी होतं, ताण कमी होतो, परंतु हे चुकीचं आहे. दारू पिल्यामुळे उलटा ताण वाढतो, उलटं टेन्शन वाढतं, उलटं नुकसान होतं. दारू हे आपलं जीवन सत्यानाशी करते. कारण दारू पिल्यामुळे कोणतंही भान राहत नाही. दारू पिल्यामुळे ज्ञानात वाढ होत नाही, बुद्धीस चालना मिळत नाही, प्रगती होत नाही, विकास होत नाही, मन शुद्ध राहत नाही. आपल्या वेगळ्या बाबीवर परिणाम होतो, आपल्या संस्कारावर परिणाम होतो, आपल्या संसारावर परिणाम होतो, आपल्या जीवनावर परिणाम होतो, आपल्या लेकरा बाळावर परिणाम होतो. म्हणून दारू ही फार डेंजर आहे, दारू ही फार धोकादायक आहे. म्हणून दारू हे जहर घेऊ नका आणि स्वतःचा सत्यानाश करू नका. जीवन हे फार सुंदर आहे, जीवन हे फार रंगमय आहे, जीवन हे फार उल्हासमय आहे, जीवन हे फार मजेदार आहे. म्हणून या सुंदर मजेदार जीवनाचा आनंद घ्या. दारू हे जहर घेऊन या सुंदर जीवनाचा नाश करू नका, सत्यानाश करू नका. दारू पिल्यामुळे तुमचाच नाही, तुमच्या परिवाराचा सत्यानाश होतो, बायका मुलाचा सत्यानाश होतो, लेकरावर विपरीत परिणाम होतो, लेकराचं जीवन धोक्यात येतं, लेकराचे संस्कार बिघडतात, लेकराचं शैक्षणिक नुकसान होतं, त्यांच्या बुद्धीवर ज्ञानावर विपरीत परिणाम होतो. त्यांनाही तुम्ही जे व्यसन करता त्यांनाही ते व्यसनाची सवय लागते. आणि दारू पिल्यामुळे माणूस काहीही बोलतो, कोणत्याही शिव्या देतो, रागात येतो, त्याचं आचरण बदलतं, त्याचा स्वभाव बदलतो, त्याचं वागणं बदलतं, त्याचं बोलणं बदलतं. कारण दारू हे सगळं करायला होते, दारू हे सगळं आपलं आचरण बदलायला होते, आपला स्वभाव बदलायला होतो. दारू हे जहर आहे आणि तुमचं आचरण, स्वभाव सगळ्या गोष्टी बदलल्यामुळे तुम्ही नाही ते बोलता, रागाच्या भरात काही बोलता, नशा असते, दारू पिल्यामुळे नशा येते आणि नशेमध्ये तुम्ही काहीही बोलता, कोणत्याही गोष्टी करता, तुम्हाला भान राहत नाही, तुम्ही सावधान नसता, सतर्क नसता, तुम्ही शुद्धीवर नसता, त्यामुळे तुम्ही काही बोलता, कोणत्याही गोष्टी बोलता, त्यामुळे संसार उद्ध्वस्त होतो.
सुंदर जीवनाचा सत्यानाश होतो आणि या सर्व गोष्टीचा परिणाम तुमच्या लेकरावर होतो आणि लेकरंही तुमच्यासारखंच शिकतात, त्यांनाही व्यसन लागतं. कारण त्यांच्या संस्कारावर या दारूचा विपरीत परिणाम होतो आणि म्हणून लेकराचं शैक्षणिक नुकसान होतं आणि जीवनही खराब होतं. आणि जसं तुम्हाला सवय आहे तशी त्या लेकराला सवय लागते. ते लेकरंही शिवा देतात, ते लेकरंही घाण बोलतात. मग तुमची ती पर्वा करीत नाहीत, काळजी करत नाहीत, तुमचा मान ठेवीत नाही, तुमची शान ठेवीत नाहीत, काहीच ठेवत नाही. मग तुमची इज्जत गेली, प्रतिष्ठा गेली, मान गेला, शान गेली, सगळीच गेली. तुमचं जीवनच बरबाद झालं, सत्यानाश झाला, नरक झालं तुमचं जीवन. म्हणून या दारूमुळे अशी फार विपरीत परिणाम घडतात. म्हणून दारू ही फार भयानक आहे, डेंजर आहे. काही काही लोकांना दारूची फार सवय असते. सकाळी दारू पितात, संध्याकाळी दारू पितात, दुपारी दारू पितात, सतत ते नशेतच असतात. आणि या दारूच्या सवयीमुळे ते कंगाल बनतात, नरक बनतात. आपली शेतही विकतात, घरदारही विकतात, सर्व सर्व विकतात, सोनं चांदी विकतात आणि बर्बाद होतात, कंगाल होतात, भिकारी होतात. श्रीमंत असून सुद्धा ते भिकारी होतात. कारण दारू पिल्यामुळे किती जरी खूप संपत्ती असली तरी ती नष्ट होते, बर्बाद होते आणि तो भिकारी होतो. म्हणून दारू ही फार धोकादायक आहे, डेंजर आहे. दारूमुळे जीवन नष्ट होते, दारूमुळे जीवन बिघडतं, दारूमुळे आपले संस्कार बिघडतात. म्हणून दारू ही धोकादायक आहे, डेंजर आहे, सत्यानाशी आहे, नाशकारी आहे. म्हणून दारू ही पिऊ नका. हेच.